भुदरगड तालुक्यातील खेडगे इथं गावठी बॉम्बच्या साहाय्यानं रानडुकराची शिकार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सरपंचासह सात जणांना अटक करण्यात आली होती. मात्र तपासात प्राध्यापक हिंदूराव रामचंद्र पाटील याचं नाव निष्पन्न झाल्यानं त्याच्यावर वन्य प्राण्यांची शिकार प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. याबाबतची माहिती गारगोटी वनक्षेत्रपाल अविनाश तायनाक यांनी दिली आहे. भुदरगड तालुक्यातील खेडगे इथल्या दुरगाडी शेतात सोमवारी सायंकाळी आठच्या दरम्यान रानटी डुकराची शिकार केल्याची माहिती गारगोटीचे वनक्षेत्रपाल अविनाश तायनाक यांना मिळाली होती. त्यावर त्यांनी सापळा रचून सरपंच योगेश देसाई यांच्यासह आठ जणांना अटक केली होती. दरम्यान सरपंच योगेश देसाईकडे चौकशी केली असता त्यानं कोनवडे इथले प्राध्यापक हिंदुराव रामचंद्र पाटील या शिकारीमध्ये सहभागी असल्याचं सांगितलं. या प्रकरणी वनक्षेत्रपाल तायनाक यांनी कोनवडे इथल्या हिंदुराव पाटील यांच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरात रानडुकराचे मांस शिजवलेलं मटणाचं भांडं आढळलं. मात्र प्राध्यापक हिंदुराव पाटील फरार झालाय. वनविभागानं प्राध्यापक पाटील याचं चारचाकी वाहन, मोबाईल ताब्यात घेतलंय. या प्रकरणी प्राध्यापक पाटीलवर गुन्हा दाखल झाल्याची माहिती वनक्षेत्रपाल अविनाश तायनाक यांनी दिली.